एक मे रोजी महाराष्ट्र दिनी वेळूक ग्रामस्थ करणार उपोषण. आश्वासनांची पूर्तता न केल्याने शहापूर तहसीलदार कार्यालयासमोर करणार उपोषण. मंदिराच्या जागेतील अतिक्रमण काढून ठेकेदार, पोट ठेकेदार यांच्यावर गुन्हा दाखल होण्यासाठी करणार उपोषण. सहा महिन्यापासून मारुतीची मूर्ती उघड्यावर ठेवून ग्रामस्थांच्या धार्मिक भावनांचा प्रशासनाने चालवला आहे खेळ. मारुती मंदिर तोडणाऱ्या ठेकेदार व पोट ठेकेदार यांच्यावर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी चौदा दहा दोन हजार चोवीस रोजी कसारा पोलीस स्टेशनसमोर वेळूक ग्रामस्थांनी उपोषण केले होते. त्यावेळी शहापूरचे तहसीलदार परमेश्वर कासुळे व कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील यांच्या मध्यस्थीने काही आश्वासने देऊन उपोषण स्थगित केले. याचे साक्षीदार पोलीस उपविभागीय अधिकारी मिलिंद शिंदे, गुन्हे अन्वेषणचे Suresh Manore, Kasara P S I Sunil Bachhav, Veluk ग्रामस्थ व पत्रकार यांच्या समक्ष उपोषणकर्त्यांना आश्वासित करून उपोषण सोडण्यास सांगितले. परंतु आश्वासनांची पूर्तता न झाल्याने व मंदिर तोडल्याने मंदिराची मूर्ती उघड्यावर पडली असून मूर्तीचे पावित्र्य धोक्यात आल्याने लोकांच्या धार्मिक भावनांचा खेळ सुरू असल्याच्या विरोधात अखेर वेळूक ग्रामस्थांनी पुन्हा तहसीलदार कार्यालयासमोर एक मे रोजी महाराष्ट्र दिनी आमरण उपोषण करण्याचे लेखी पत्र तहसीलदार यांना दिले. News reporter Kishor Bhoir, Mashal news, Kasara.